भोकरदन शहरातील गणपती इंग्रजी शाळेच्या आदिवासी निवासी वसतिगृहातील इयत्ता दुसरी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनीच गळा आवळून खून केल्याची बातमी समोर आली आहे. पोलिसांनी दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे. भोकरदन शहरात एकच खळबळ उडाली आहे. बालविराजे पवार यांचा गळा आवळून खून झाल्याचे विद्यार्थ्याचे नाव आहे. अजय आणि त्याची बहीण गौरी अजय पवार याच आदिवासी आश्रमशाळेत शिक्षण घेत असण्याचे असल्याचे समोर आले आहे. अजय रात्री जेवण झाल्यानंतर झोपल्यानंतर उठून उठत नसल्यामुळे शाळा वसतिगृह प्रशासनाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो श्वास घेत नसल्याने त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले व त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत त्याला मृत घोषित केले. त्याच्या गळ्यावर खून आढळून आल्याने त्याचा गळा आवळून खून झाले केल्याचा संशय व्यक्त केला आहे. भोकरदन भोकरदन पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला असता बालवीरचे शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या मुलासोबत दोन दिवसापूर्वी भांडण झाल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले आहे. या दोघांनीच भांडणाऱ्या वादातून गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या विद्यार्थ्यावर गुन्हा खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास भोकरदन पोलीस करत आहेत.
भोकरदन पोलीस स्टेशन हद्दीत आज सकाळी एक लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब साडेसात वर्षाचा एक मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळा सारखा आहे तिकडे अ, तर तो राह राहत होता हॉस्टेलमध्ये. आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही दोरीनी असा अ, गळा घोटण्याचा निशाण नजर आले. त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी त्या डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला. त्याच्या हॉस्टेलचे मुलाची पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि एक त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता तसा एक मुलानी प्लस एक आठ वर्षाच्या मुलांनी प्लस एक इतर चौदा वर्षाच्या मुला या दोघांनी हे गुन्हा करण्याचा कबुली पोलिसाला दिली आहे. दोघांकडून चौकशी अजून सुरू आहे. प्रथमदर्शी किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता. तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुला मुलामध्ये असते तसं व्हायची. पण ते दोघं मुलं दोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या साहाय्याने रात्री बारा साडेबारा जवळपास त्याचा स्ट्रँग्युलेशन केला, म्हणून ही त्या मुलगा मयत झालेला आहे.
दोघा विधी संघर्ष बालकाकडून पुढची चौकशी आणि सगळी ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणची कारवाई पोलीस करत आहेत आणि याचा तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मुलं ताब्यात घेतलं.
त्याच्याकडून हा ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणे त्याला आम्हाला बोर्ड समोर हजर करावं लागणार आहे. ती सगळी आम्ही कारवाई करू.
आरोपी किती आहेत? दोनच आहेत.
हे दोन मुलं आहे, एक आठ वर्षाचा आहे आणि एक अंदाजा चौदा वर्षाचा आहे. ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात. एक तर खालचा बेडवर तो झोपतो मयूर आणि वरचा बेडवर तो दुसरा झोपतो, असं बंकर बेड टाईप आहे. आणि चौदा वर्षाचा मुलगा दोन तीन रूम सोडून राहतो.